मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ईडी म्हणजे काय, एन्फोर्समेंट डिरेक्टोरेट म्हणजे काय, त्याचे अधिकार, त्याची कार्यपद्धती आणि त्यासंबंधी महत्त्वाच्या कायद्यांवर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर पाहूयात की ईडी म्हणजे काय. तर मित्रांनो, एन्फोर्समेंट डिरेक्टोरेट ईडी हा भारत सरकारचा एक महत्त्वाचा महत्वाची तपास यंत्रणा आहे, जी आर्थिक गुन्हे, काळा पैसा आणि परकीय चलनाशी संबंधित कायद्यांचे उल्लंघन यांसारख्या प्रकरणांची चौकशी करते. आता ईडीचे मुख्यतः दोन प्रमुख म्हणजे ईडी मुख्यतः दोन प्रमुख कायद्यांखाली कार्य करते. पहिलं म्हणजे मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा दोन हजार दोन, ज्याला आपण Prevention of Money Laundering Act असं म्हणतो. दुसरा म्हणजे परकीय चलन व्यवस्थापन कायदा एकोणीसशे नव्याण्णव, जो की ज्याला आपण फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट असं म्हणतो. तर आता ही ईडी जी आहे ती कशा प्रकारचे गुन्हे तपासते? तर पहिलं म्हणजे मनी लॉन्ड्रिंग, बेकायदेशीर मार्गाने मिळालेला पैसा कायदेशीर दाखवण्यासाठी विविध फसवणुकीचा मार्ग वापरणे, त्यासाठी हे कार्यरत असते. दुसरं म्हणजे बँक घोटाळे, बँक फ्रॉड, मोठ्या प्रमाणावर कर्ज बुडवणे किंवा आर्थिक फसवणूक करणे. तिसरं म्हणजे हवाला व्यवहार, हवाला ट्रान्झॅक्शन, परदेशातून किंवा देशांतर्गत अवैध मार्गाने पैशांची देवाणघेवाण करणे. त्याचबरोबर आयकर फसवणूक, टॅक्स इव्हेशन, मोठ्या प्रमाणावर कर चुकवणे. त्याचबरोबर बेनामी संपत्ती, बेनामी प्रॉपर्टीज, खऱ्या मालकाच्या नावाऐवजी दुसऱ्याच्या नावाने संपत्ती घेणं आणि आंतरराष्ट्रीय आर्थिक गुन्हे, मोठ्या प्रमाणावर परदेशी चलनाचा गैरवापर करणं आणि अनधिकृत वित्त पुरवठा करणं, या अशा सर्वांसाठी ईडी ही कार्यरत असते. तर ही ईडी कोणत्या कायद्यांखाली कार्य करते ते पाहूयात. पहिलं म्हणजे मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा दोन हजार दोन पी एम एल ए. मुख्य याचा मुख्य उद्देश असा की काळा पैसा रोखण्यासाठी आणि आर्थिक गुन्ह्यांविरोधात कठोर कारवाई करण्यासाठी आहे. तर यामध्ये ईडीला अधिकार काय आहेत? तर संशयितांच्या मालमत्तेवर जप्ती आणणं, त्याचबरोबर संशयितांना अटक करणं आणि चौकशी करणं, त्याचबरोबर न्यायालयात आरोपपत्र दाखल करणं. शिक्षेची तरतूद इथे अशी आहे की दोषी आढळल्यास तीन ते सात वर्षापर्यंत तुरुंगवास आणि आर्थिक दंड इथे असतो. दुसरं म्हणजे परकीय चलन व्यवस्थापन कायदा एकोणीसशे नव्याण्णव एफ ई एम ए ज्याला आपण म्हणतो. याचा मूळ उद्देश असा आहे की परकीय चलन व्यवहार नियंत्रित करतं आणि अनधिकृत आर्थिक देवाणघेवाण रोखतं. यामध्ये ईडीला अधिकार काय आहेत की अनधिकृत परकीय चलन व्यवहारांची चौकशी इथे करते, त्याचबरोबर संबंधित व्यक्तीच्या संपत्तीवर नियंत्रण आणणं आणि दंडात्मक कारवाई करणं. इथे शिक्षेची तरतूद अशी आहे की आर्थिक दंड आणि संपत्ती जप्त करण्याची इथे तरतूद आहे. तर आता पाहूयात की ईडीची चौकशी आणि अटक प्रक्रिया कशी असते. पहिलं म्हणजे पहिलं असतं ते इन्व्हेस्टिगेशन, तपासणी. ईडी स्वतःहून किंवा इतर यंत्रणांकडून मिळालेल्या माहितीनुसार चौकशी सुरू करते. जर कोणतेही आर्थिक गैरव्यवहार आढळले तर पुढील कारवाई केली जाते. दुसरं म्हणजे अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी म्हणजे मालमत्तेवर जप्ती. संशयित व्यक्तीची संपत्ती ही तात्पुरती जप्त केली जाऊ शकते. त्यानंतर तिसरं म्हणजे समन्स अँड इंट्रॉगेशन, समन्स आणि चौकशी. ईडी संशयित व्यक्तींना चौकशीसाठी बोलावलं जातं आणि जबाब नोंदवला जातो. त्यानंतर चौथं म्हणजे अरेस्ट, अटक. जर ईडीला पुरेसे पुरावे सापडले तर पीएमएलए अंतर्गत आरोपीला अटक केली जाऊ शकते. त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया असते, ज्युडिशियल प्रोसिडिंग सुरू होतं. इथे ईडी दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट असते, न्यायालयात ती दाखल करते. जर दोष सिद्ध झाला तर शिक्षा ठोठावली जाते. तर आता पाहूयात की ईडी आणि सीबीआय मध्ये फरक काय. ईडी इन्फोर्स इन्फोर्समेंट डिरेक्टोरेट ही आर्थिक गुन्हे, मनी लॉन्ड्रिंग किंवा परकीय चलन व्यवहार या कार्यक्षेत्रात असते. तर C B I, Central Bureau of Investigation, जी की भ्रष्टाचार, गुन्हेगारी आणि गंभीर आर्थिक गुन्हे यांवर काम करते. तर ह्या इन्फोर्समेंट डिरेक्टोरेटमध्ये प्रमुख कायदे असतात ते म्हणजे पीएमएलए आणि एफ ई एम ए हे जे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा. त्यानंतर सीबीआय मध्ये I P C आणि इतर गुन्हेगारी कायदे होत असतात. तर या ईडीचं तपासाचं स्वरूप हे आर्थिक गुन्ह्यांवर केंद्रित असतं, तर सीबीआय सर्व प्रकारच्या गुन्ह्यांवर केंद्रित असतं. अटक करण्याच्या अधिकाराबाबत ईडी पीएमएलए अंतर्गत अटक करू शकते, तर सीबीआय आयपीसी आणि इतर कायद्यांतर्गत अटक करू शकते. आता या ईडीच्या चौकशीला उत्तर देण्यासाठी काय करावं? पहिलं म्हणजे वकिलाचा सल्ला घ्या. ईडीची नोटीस आल्यास लगेच कायदेशीर सल्ला घ्या. दुसरं म्हणजे संपूर्ण कागदपत्र ठेवा, तुमच्या आर्थिक व्यवहारांचे पुरावे व्यवस्थित ठेवा. त्यानंतर योग्य उत्तर द्या. चौकशीसाठी बोलावलं गेल्यास प्रामाणिकपणे उत्तर द्या आणि सहकार्य करा. आणि त्यानंतर मीडिया आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमच्या प्रकरणाची गोपनीयता सांभाळा. तर मित्रांनो, इन्फोर्समेंट डिरेक्टोरेट ईडी ही भारतातील आर्थिक गुन्ह्यांविरोधात एक प्रभावी तपास यंत्रणा आहे. जर कोणत्याही व्यक्तीवर किंवा संस्थेवर ईडीची कारवाई झाली तर त्यांनी कायदेशीर सल्ला घेऊन योग्य पद्धतीनं सहकार्य करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आज आपण ईडी कायदा, त्याची कार्यपद्धती आणि अधिकार याविषयी माहिती घेतली. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुमच्या कोणत्याही कायदेशीर शंका किंवा विषय सुचवायचा असेल तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.